नमस्कार.
नमस्कार.
याचं नाव काय म्हणायचं?
वकील.
आज वकील कोणावर पाहणार आहे?
आज वकील पुण्यातला बैल आहे.
हे नियोजन कोणी केलेलं पुण्यातल्या बैलावर?
योगेश फळके.
योगेश पाके. कोणत्या खांदी पाहणार आहे आज हा?
तो डावी खांदी पळणार आहे.
डावी खांदी. मागच्या मैदानात गुलालाचा पण मानकर आहे वकील.
हा, 3 नंबर मानकरी.
याचा फायदा काय मिळेल आज?
बघू आता काय, चांगली गाडी पळेल आज बी.
आज पण गुलाल फिक्स.
आज गुलाल फिक्स.
फाटी वगैरे कशी वाटते? फाटी बघून आला?
फाटी आहे चांगली, जरा वाय जरा वाटत आहे त्यामुळे बाकी काय नाही, जरा कट्टा नाही ना सगळं रान, त्यामुळं फाटी जरा आहे जरा बरी तरीच म्हणा येईल.
चालेल चालेल. अख्खी टीम कोण कोण, टीम मध्ये कोण कोण आहे आता इथं?
रणजित फळके, वेदांत फळके, सचिन राऊत, श्रीकांत फळके, सागर भाऊ, परत सागर.
चालेल चालेल. तुम्हाला आजच्या सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.
आज कोणाला घेऊन आला तुम्ही?
आज बाजीला घेऊन आलो.
बाजी गाव कुठलं?
गाव पांढरी पिंपळगाव, संभाजीनगर, औरंगाबाद.
किती मैदान म्हणायचं बाजीचं?
चौथा.
चौथं. आज कोणत्या खांदी पळतो तो?
उजव्या.
कोणा संघ नियोजन आहे आज?
आज इथल्याच बायला सगळे.
इथल्याच. हे नियोजन कशा प्रकारे केलं आज?
ते ओळखी पाळखीमुळं.
ओके, बाकी ना ड्रायव्हर कोण असणार आहे आज?
ड्रायव्हर संभाजी.
बरोबर, चालेल. तुम्हाला आजच्या सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
चालेल चालेल.
नमस्कार.
नमस्कार.
आज कोणाला घेऊन आला तुम्ही आणि तुमचं नाव काय?
श्रीकांत फळके.
कोणाला घेऊन आला तुम्ही आज?
कॅप्टन.
मागचं मैदान कुठलं गेलेलं कॅप्टन?
कोरेगाव.
तिथे कसा पळालेला?
तिथे पाहिला चांगला, 6 नंबर केला तिथं. 6 नंबर.
आज कसं नियोजन आहे त्याचं?
आज आहे चांगलं नियोजन.
त्याची खासियत काय पळताना?
हा शेत काय चांगला पळतो.
सुट्टीला कसं आहे?
सुट्टीला बी चांगला आहे.
ड्रायव्हर कोण असणार आहे आज?
ड्रायव्हर अक्कू ड्रायव्हर आहे.
अक्कू ड्रायव्हर. आणि सुट्टी कोण करणार आहे?
सुट्टी बघू, तुषार नाही तर दानाजी साबळे, नाही अमोल डिस्कळचा.
कोणत्या खांदी?
तानाजी लावून असतो.
कोणत्या खांदी पळणार आहे आज?
आज डावी खांदी, डावी उजवी दोन्ही खांदी पळतो.
आज डावी. चालेल, तुम्हाला आजच्या सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.